नमस्कार, माझे नाव शांभवी स्नेहल संकेत जेरे. आज मी तुम्हाला गोष्टींच्या जादुई सफरमध्ये नेणार आहे. म्हणूनच खुर्सी की पेटी बांध लो, आपण जाऊया जादुई दुनियेच्या सफरमध्ये. आता जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट आहे पुस्तक न वाचणारी मुलगी. ही गोष्ट लिहिली आहे मंजुषा पावगे यांनी. याचं मराठीत रूपांतर केले आहे मिलिंद परांजपे यांनी. ही एक होती मुलगी, तिचं नाव मीनाक्षी. तिचं नाव मीनाक्षी का होतं माहितीये का तुम्हाला? कारण तिचे डोळे माशासारखे होते. त्यांच्या घरात भरपूर पुस्तकं होती, पण तिला पुस्तकं वाचायला आवडतच नव्हती. त्यांच्या घरात अजून एक जण होता ज्याला पुस्तकं अजिबात आवडत नव्हती, तो म्हणजे त्यांचा बोकड्या मन्या. एकदा त्याच्या शेपटीवर भला मोठा पुस्तकांचा गठ्ठा पडलेला, त्याला खूप दुखावलं होतं. तेव्हापासून त्याला पुस्तकं अजिबात आवडत नव्हती. एकदा काय होतं, मीनाक्षी उठती, बेडवरची पुस्तकं बाजूला करती, मग दात घासायला जाती, तिथं बेसिनवरची पुस्तकं बाजूला करून दात घासती, आंघोळीला जाती, तिथली पुस्तकं बाजूला करून आंघोळ करती, मग ती किचन मध्ये येते, तिथल्या ओट्यावरती भरपूर पुस्तकं असतात, ती बाजूला करून ती नाश्ता करती. मग तिच्या लक्षात येतं की आपल्या पायाशी घोटाळणारा मन्या काय आपल्याला दिसला नाही. ती हाक मारायला लागती, मन्या मन्या ए मन्या. मन्याचा काही आवाज येईना. ती सगळं घर शोधायला लागती. मग ती बेडरूम मध्ये येते, तिथं ती हाक मारती, मन्या. वरनं हळूच आवाज येतो, मियाव. ती वरती बघती, भल्या मोठ्या पुस्तकांच्या गठ्ठ्यावर तिचा मन्या बसलेला असतो. मग ती खूप विचार करते. मग तिच्या डोक्यात एक युक्ती सुचते. ती म्हणती, मी एक एक गठ्ठा चढले तर मी मन्याला काढू शकेन. ती पहिल्या गठ्ठ्यावर चढली, तो होता परिकथांचा. ती दुसऱ्या गठ्ठ्यावर चढली, तो होता जंगली प्राण्यांचा. असं करत ती पाचव्या गठ्ठ्यावर पोहोचली आणि धडाम, ती पडली, मन्या पडला, पुस्तकं पडली, पुस्तकांची पानं फाटली, कवर फाटले. आणि गंमत काय झाली माहितीये का? त्यातनं चक्क प्राणी बाहेर पडायला लागले. माकड पडद्यावर चढायला लागलं, ससे इकडून तिकडं पडायला लाग पळायला लागले, वाघ डरकाळी फोडू लागला, सगळीकडे गोंधळच नुसता.
मग तिनं पटकन एक ससुला उचलला आणि एका पुस्तकात कोंबायचा प्रयत्न केला, पण ससा काय त्या पुस्तकात जाईना, कारण त्यांनी विचार केला की जर मी ह्या पुस्तकात गेलो तर मी तव्यावर फ्राय होईन, कढईत तळला जाईन. म्हणून तो टुनकन उडी मारून बाहेर पळाला. मीनाक्षी विचार करायला लागली की आता या सगळ्या प्राण्यांना आपण पुस्तक कसं पाठवणार. मग तिला एक युक्ती सुचली. तिनं प्रत्येक प्राण्याचं एक एक पुस्तक वाचली. जे पुस्तक ती वाचायची त्यात तो प्राणी जायचा. असं करत तिनं सगळी पुस्तकं वाचली, पण एक पुस्तक राहिलेलं. तिनं एका कोपऱ्यात बघितलं, एक ससुला त्या कोपऱ्यात बसलेला. ती विचार करायला लागली की जर आता मी याला पण पाठवलं तर माझ्यासोबत खेळणार कोण, कोणासोबत खेळणार, कोणासोबत मस्ती करणार. म्हणून तिनं विचार केला की नाही नाही, मी या पुस्तकात याला पाठवतच नाही. तिनं परत एकदा ससुल्याकडे बघितलं, तो बारीक डोळे करून तिच्याकडे बघत होता. तिनं ते पुस्तक वाचलं, तळ्याकाठी ससुला असं म्हणता क्षणी तो ससुला टणकन उडी मारून त्या पुस्तकात गेला. सगळीकडे शांतता पसरली. मग तिच्या डोक्यात एकदम युक्ती आली की अरे, आपल्या सोबतच तर हे प्राणी आहेत या पुस्तकात. रोज मी जर एक पुस्तक वाचलं तर हे प्राणी मला भेटतील आणि मी रोज यांच्यासोबत गप्पा मारू शकते. तेव्हापासून ती पुस्तकं वाचायला लागली.